अहवाल समोर आला होता की कालच्या काल कालच्या काल कालच्या काल महाराष्ट्रातल्या सगळ्या पाकिस्तानी नागरिकांना बाहेर जाण्याच्या संदर्भामध्ये एक माहिती समोर आली होती. अ, किती पाकिस्तानी नागरिक आता भारताच्या बाहेर गेले?
असं आहे की एक्झॅक्ट आकडा जो आहे हा लवकरच अ, पोलीस विभाग त्या ठिकाणी घोषित करेल. पण मी तुम्हाला सांगतो की जे पाकिस्तानी नागरिक भारतातनं बाहेर गेले पाहिजे अशा सगळ्या नागरिकांना आयडेंटिफाय करण्यात आलं, संपर्क करण्यात आला, बाहेर जायला सांगण्यात आलं. त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे की ते कुठून जात आहेत, काय करतायत, त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे. त्यामुळे त्याची आकडेवारी आपल्याला पूर्ण सांग अ, सांगितली जाईल. पण कोणीही म्हणजे केंद्र सरकारने सांगितलेल्या कॅटेगरीत बसणारा कोणीही नागरिक असा नाही की जो आम्हाला सापडलेला नाही.
गृहराज्यमंत्र्यांच्या विधानानंतर सर, पाकिस्तानी नागरिकांच्या आकडेवारीच्या संदर्भात एक मोठं कन्फ्युजन तयार झालं.
असं आहे. शेवटी अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रिफिंगच्या आधारावर अ, मंत्री बोलत असतात. म्हणूनच काल मी ऑथेंटिक ब्रिफिंग आपल्याला केलं, गृहमंत्री म्हणून ऑथेंटिक ब्रिफिंग केलं. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, जे पाकिस्तानी नागरिक बाहेर जायला पाहिजेत, केंद्राच्या आदेशामध्ये जे पाकिस्तानी नागरिक बसतात की ज्यांना भारत सोडला पाहिजे, असे सगळे आयडेंटिफाय झालेले आहेत.